Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शहाद्यात शिवभक्तांसाठी अग्रवाल परिवारातर्फे भोजन सेवा. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेची जय्यत तयारी. शहादा येथे सुरू होणाऱ्या पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने भक्तगण दाखल होत आहेत. या धार्मिक कार्यक्रमात सहभागी भाविकांसाठी तसेच मंडप व स्टेज उभारणीसाठी कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी विशेष भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. ही व्यवस्था पत्रकार ऋषभ अग्रवाल यांच्या वतीने करण्यात आली. दिनांक 28 मार्च रोजी भक्तांसाठी दुपारच्या भोजनाची व्यवस्था केल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. शहादा येथे आयोजित या शिवमहापुराण कथेचे आयोजन मोठ्या भक्तिभावाने करण्यात आले असून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विविध सेवाभावी संस्था आणि स्वयंसेवक सातत्याने कार्यरत आहेत. भोजन व्यवस्थेसोबतच अन्य सुविधांचीही पुरेशी तयारी करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे धार्मिक वातावरण अधिक मंगलमय झाले असून आयोजक व सहकार्य करणाऱ्या सर्वांचे भाविकांकडून आभार मानले जात आहेत.
Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.